महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सावत्र वडिलांकडून होणारी मारहाण, मानसिक त्रास याला कंटाळून एका तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. संदीप उर्फ शब्बीर शेख असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत त्याची मावशी संगीता बागवे यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून विजय कसोटे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना कोंढव्यातील लक्ष्मीनगर येथे 3 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी घडली होती. फिर्यादीनं सातत्यानं केलेल्या पाठपुराव्यानंतर तब्बल 3 महिन्यांनी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या बहिणीनं दुसरा विवाह केलाय. सुरुवातीला तिची मुले फिर्यादीकडेच राहत होती. ती मोठी झाल्यावर ते आईकडे राहण्यास गेले. शब्बीर प्लंबिंगचं काम करत असत. विजय कसोटे हा शब्बीर शेख याचा छळ करत असत. त्याला मारहाण करीत मानसिक त्रास देत असत. त्याच्याविरुद्ध पोलिसांकडे खोट्या नाट्या तक्रारी करत. या त्रासाला कंटाळून शब्बीर यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेची माहिती मिळताच फिर्यादी या त्यांच्या घरी गेल्या. शब्बीर याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिकेतून ससून रुग्णालयात नेण्यात येत होता. रुग्णवाहिकेत फिर्यादी यांना शब्बीरच्या खिशात चिठ्ठी मिळाली. त्यात त्यानं आपल्या सावत्र वडिलांनी दिलेल्या मानसिक त्रासामुळे आत्महत्या करत असल्याचं लिहिलं होतं. पोलिसांनी पंचनामा करताना मृत्यू पावलेल्या शब्बीरच्या कपड्याचीही तपासणी केली नाही, असं त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास बाबर तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.